या ठिकाणाला भेट दिली आणि मी खूप भावूक झाले. प्रत्येक मराठी माणसाने भेट द्यावी असं हे ठिकाण आहे. नमस्कार, मी स्मिता म्हणजेच Marathi Kanya. Maheshwar बघून झाल्यावर आम्ही एका खास ठिकाणी जाण्यासाठी निघालो. सकाळी लवकर प्रवास सुरू केला. गार वातावरणात प्रवास करत आम्ही नर्मदा नदीचा पूल ओलांडला. गावागावातून जाणाऱ्या रस्त्याने प्रवास करत वाटेत लोकांना रस्ता विचारत आम्ही पुढे जात होतो. आम्ही भेट देणार होतो वीर योद्धा श्रीमंत बाजीराव पेशवा यांच्या समाधीस्थळाला. वाटेत आम्ही पुन्हा एकदा रस्ता विचारला आणि अभिमान वाटावा असं काहीतरी ऐकलं. इथली माणसं पेशवा सरकार असा बाजीरावांचा मानाने उल्लेख करतात. त्या माणसाने बरोबर रस्ता दाखवल्यावर आम्ही रावेरखेडी या गावी आलो. तासभर प्रवास करून आम्ही समाधीजवळ पोचलो. नर्मदा नदीकाठी अगदी शांत ठिकाणी ही समाधी आहे. बाहेरच मोठ्या पिंपळाच्या झाडाखाली मारुतीची मूर्ती आहे. मोठ्या दरवाजातून आम्ही आत गेलो. मध्य प्रदेश सरकारने हे ठिकाण खरंच खूप छान जपलं आहे. एका दगडी चौथऱ्यावर नक्षीदार बांधकाम असलेली ही समाधी बघितली आणि माहीत नाही का, पण मी भावूक झाले. महाराष्ट्रात बाजीराव यांच्या पराक्रमाला थोडी उपेक्षाच मिळाली. बाजीराव म्हटले की फक्त मस्तानी सर्वांना आठवते, पण त्यांच्या कर्तृत्वाची भरारी किती उंच होती हा त्यांचा इतिहास कमी लोकांना माहिती आहे. कदाचित हेच दुःख माझ्या डोळ्यातून बाहेर आलं. मोहिमेवर असताना क्षणिक आजारपणातच बाजीरावांचा मृत्यू झाला. आधी त्यांची समाधी नदीच्या मधोमध होती. नंतरच्या काळात ग्वाल्हेरच्या सिंधिया सरकारांनी ही समाधी बांधली. बाजूच्या तटबंदीचं बांधकाम अहिल्यादेवींच्या काळात करण्यात आलं. एका ठिकाणी शांत बसलो आणि भीमथडीच्या तट्टांना दिल्लीला नेऊन यमुनेचे पाणी पाजणाऱ्या या महान सेनापतीच्या पराक्रमाच्या आठवणीत रमलो. आम्ही परत यायला निघालो तेव्हा बाजूलाच बाजीरावांच्या छावणीचे अवशेषसुद्धा पाहिले. हा व्हिडिओ सर्व मराठी लोकांपर्यंत आवर्जून पोहोचवा आणि एकदा तरी या ठिकाणी नक्की भेट द्या.